बारामती शहरात सध्या बेशिस्त वाहन चालकांना अटकाव घालण्यासाठी पोलीस यंत्रणेच्या वाहतूक शाखेकडून कारवाईचं सत्र सुरू आहे. विशेषतः शहरात येणाऱ्या काळा फिल्मिंग केलेल्या काचेच्या गाड्या अडवून काळे फिल्मिंग काढून टाकण्यात येत आहेत. तसेच चालकांवर दंडात्मक कारवाई केली जाते. मात्र अशा पद्धतीची कारवाई करताना पोलिसांकडून दुजाभाव केला जात असल्याची चर्चा सध्या बारामतीकरांमध्ये. शहरात सर्वसामान्य लोकांवर कारवाई होत असताना वाहनांवर पोलीस स्टिकर लावलेल्या आणि काळ्या काचा केलेल्या अनेक गाड्या बारामती शहरातून घिरट्या मारतायत. बारामती शहरातल्या मुख्य चौकातून अशा अनेक गाड्या ये जा करीत असताना वाहतूक पोलीस मात्र त्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करतायत. विशेष म्हणजे पुढच्या बाजूला पोलीस असं लिहिलेले स्टिकर लावून या गाड्या शहरात दिमाखाने मिरवत असतात. त्यामुळे वाहतूक पोलिसांची कारवाई केवळ सामान्य नागरिकांसाठीच आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.